देवा ग्रुप फाउंडेशन अंतर्गत शहापूर तालुक्यातील धसई फर्डेपाडा येथे दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर देवा ग्रुपचे माननीय अध्यक्ष श्री सुजितभाऊ ढोले यांच्या मार्गदर्शनातून तसेच सचिव माननीय श्री तानाजीभाऊ मोरे यांच्या संकल्पनेतून संपन्न झाले. या शिबिरात एकूण दीडशेहून अधिक लाभार्थ्यांनी लाभ घेतला. तेरणा हॉस्पिटल, नवी मुंबई येथील डॉक्टरांच्या टीमने या शिबिरास आपल्या आरोग्य सेवा पुरवल्या. या शिबिरादरम्यान देवा ग्रुपचे युवा नेते माननीय अनुजभाऊ ढोले यांची उपस्थिती आकर्षक ठरली. अनुज यांनी शिबिरात मेहनत घेणाऱ्या श्री योगेश फर्डे व श्री संजय फर्डे यांचे कौतुक केले व त्यांचा सन्मानही केला. तसेच तेरणा हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या टीमचे आभार मानून शुभेच्छा व्यक्त केल्या. या शिबिरात देवा ग्रुप आरोग्य विभाग ठाणे जिल्हा व शहापूर तालुका यांचे विशेष सहकार्य लाभले.